राज्यातील विधानसभा निवडणुकांची तारीख अजूनपर्यंत जाहीर झालेली नसल्याने निवडणुका लांबणीवर पडण्याची चिन्ह आहेत. त्यानुसार राज्यातील विधानसभा नोव्हेंबरमध्ये पार पडण्याचे अंदाज अनेक राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलेत. मात्र निवडणुकांना 2 महिन्यांचा अवधी असतानाच अनेक माध्यमांनी विधानसभा निवडणुकांविषयी सर्वे जाहीर करायला सुरुवात देखील केली. टाइम्स now, Navbharat आणि मॅट्राईजने नुकताच विधानसभा निवडणुकींचे केलेले सर्वे जाहीर केलेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का बसला होता. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत 30 मतदारसंघात यश मिळालं होतं, तर महायुतीला त्यांचे केवळ 17 खासदार निवडून आणता आले होते. त्यानंतर मात्र महायुतीने विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसल्याचं पाहायला मिळालंय. तर इकडे मविआतील तिन्ही पक्षांनी देखील राज्यात पुन्हा आपली सत्ता स्थापन करण्याचा निर्धार केल्याचं पाहायला मिळालंय. मात्र आता टाइम्स नावने केलेल्या सर्वेमध्ये पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आलेत. नेमकं टाइम्स नावच्या सर्वेत विधानसभा निवडणुकीसंदर्भात काय अंदाज व्यक्त करण्यात आलेत, विधानसभा निवडणुकीचा निकाल कुणाच्या बाजूला लागण्याची शक्यता आहे आणि नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक किंवा मागील विधानसभा निवडणूक या दोन्ही निवडणुकीमध्ये माध्यम आणि सर्वेक्षण संस्थांनी केलेले सर्वे कितपत खरे ठरले होते तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वेनुसार महायुतीला आणि महाविकास आघाडीला विधानसभेला किती जागा मिळू शकतात? तर राज्यात एकूण 288 विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक पार पडणार आहे. आता टाइम्स नाव आणि मॅट्राईजने केलेल्या सर्वेक्षणानुसार राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीत जोरदार रस्सीखेच होताना दिसणार आहे. या सर्वेनुसार महायुतीला विधानसभा निवडणुकीत 137 ते 152 जागांवर यश मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागांवर यश मिळेल असे अंदाज या सर्वेतून व्यक्त करण्यात आले. आता राज्यात सरकार स्थापन करण्यासाठी 288 पैकी 145 हा बहुमताचा आकडा पार करणं गरजेचं आहे. टाइम्स नाव आणि मॅट्राईजचा सर्वे पाहिला तर महायुती आणि महाविकास आघाडी दोघेही बहुमताच्या जवळ जाताना दिसत आहेत. महायुतीला मिळणाऱ्या जागा पाहता महायुती राज्यात पुन्हा सहज सरकार स्थापन करू शकते असं चित्र दिसतंय. आता या सर्वेनुसार राज्यात महायुतीतील तिन्ही पक्षांना किती जागा मिळू शकतात? तर लोकसभा निवडणुकीत काँग्रेस 13 जागांवर यश मिळवत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला होता. तर राज्यात सर्वाधिक म्हणजेच 28 जागा लढवणाऱ्या भाजपला मात्र राज्यात केवळ 9 जागांवर यश मिळवता आलं होतं. मात्र आता टाइम्स नावच्या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत भाजप पुन्हा एकदा राज्यात फ्रंट फुटवर येताना दिसू शकतो. या सर्वेनुसार भाजप 26.2 वोट शेअरसह 83 ते 93 जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यानुसार भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरताना पाहायला मिळू शकतोय. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत 6.8% वोट शेअरसह 42 ते 52 जागांवर यश मिळेल असा अंदाज आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2.8% वोट शेअरसह 7 ते 12 जागांवर यश मिळू शकतं. त्यामुळे या सर्वेनुसार एकीकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना राज्यात कमबॅक करत असतानाच अजित पवार मात्र अधिकच बॅकफुटला जाताना दिसत आहेत. आता महाविकास आघाडीत कोणत्या पक्षांना किती जागा मिळतात?
तर टाइम्स नाऊच्या सर्वेनुसार काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत देखील चांगलं यश मिळण्याचे अंदाज आहेत. काँग्रेस राज्यात 16.2% वोट शेअरसह 58 ते 68 जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तर शरद पवार गटाला 13.7% मतांसह 35 ते 45 जागा मिळण्याचे अंदाज आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकीवेळी मिळालेला प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत देखील टिकवताना यश मिळताना पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ठाकरे गट मात्र विधानसभा निवडणुकीत अधिकच बॅकफुटला जाण्याचे अंदाज व्यक्त करण्यात येत आहेत. सर्वेनुसार ठाकरे गट विधानसभा निवडणुकीत 14.2% मतं घेऊन 26 ते 31 जागांवर विजय मिळवू शकतोय. त्यामुळे ठाकरे गटाला मिळणारा वोट शेअर हा शरद पवारांपेक्षा जास्त असून देखील ठाकरे गटाला कमी जागा मिळताना दिसत आहेत. तर या निवडणुकीत अपक्ष महत्वाची भूमिका निभावताना दिसू शकतात. राज्यातील अपक्ष विधानसभा निवडणुकीत 10.1% मतं घेऊन 3 ते 8 जागांवर यश मिळवू शकतायत असे अंदाज व्यक्त करण्यात आले. आता पाहूयात मागील निवडणुकांमध्ये हे सर्वे कितपत खरे ठरले होते. लोकसभा निवडणुकीत महायुतीला 17 तर महाविकास आघाडीला 30 जागांवर यश मिळाले. लोकसभा निवडणुकीत भाजपला 9, शिंदेच्या शिवसेनेला 7 तर अजित पवारांना केवळ एका जागेवर विजय मिळवता आला होता. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेसला 13, ठाकरेंना 9 तर शरद पवार गटाला 8 जागांवर विजय मिळवता आलाय. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी टाइम्स नाऊ आणि ETG तर्फे करण्यात आलेल्या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत महायुतीला 37 तर महाविकास आघाडीला 11 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. या सर्वेमध्ये भाजपला 30, शिंदे गटाला 5 तर अजित पवारांना 2 जागा मिळण्याचे अंदाज होते. तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाला 8, शरद पवारांना 2 तर काँग्रेसला 1 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. त्यामुळे या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीचे निकाल एकदम उलटे लागल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर एबीपी माझा आणि सी वोटरने केलेल्या लोकसभेच्या सर्वेनुसार महायुतीला 30 तर महाविकास आघाडीला 18 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. त्यानंतर मूड ऑफ the नेशनच्या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत महायुतीला 28 तर महाविकास आघाडीला 26 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. या सर्वेमध्ये भाजपला 22 तर शिंदे आणि अजित पवारांना मिळून केवळ 6 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. तर काँग्रेसला 12 तर ठाकरे आणि शरद पवारांना मिळून 14 जागांवर यश मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. थोडक्यात मूड ऑफ the नेशनचा सर्वे महायुतीबाबत जरी चुकीचा ठरला असला तरी यामध्ये महाविकास आघाडीबाबत काही प्रमाणात योग्य अंदाज व्यक्त करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत करण्यात आलेले सर्वे आणि लागलेला निकाल नेमका काय होता ते पाहूयात. मागील विधानसभा निवडणुकीत भाजप तब्बल 105 जागा मिळवत पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनला होता. शिवसेना 56 जागा मिळवत दुसऱ्या क्रमांकावर होती, तर राष्ट्रवादीला 54 आणि काँग्रेसला राज्यात 44 विधानसभा मतदारसंघात यश मिळालं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेना आणि भाजप यांनी तर दुसरीकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन पक्षांनी एकत्र निवडणूक लढवलेली होती. यानुसार टाइम्स नावने केलेल्या सर्वेमध्ये शिवसेना भाजप युतीला 230 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते, तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीला 48 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. त्यानंतर एबीपी सी वोटरच्या सर्वेनुसार भाजप शिवसेना युतीला 204 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला 69 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते.
त्यानंतर इंडिया टुडे आणि एक्सिसने केलेल्या सर्वेत शिवसेना भाजप युतीला 166 ते 194 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला 72 ते 90 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचे सर्वे आणि निकाल यांच्यात देखील बरीचशी तफावत असल्याचं पाहायला मिळालं होतं. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीतील हे सर्वे कितपत खरे ठरू शकतात? टाइम्स नावच्या सर्वेत जरी भाजपला 83 ते 93 जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आले असले तरी सध्याची राज्यातील परिस्थिती पाहता हे अंदाज कितपत खरे ठरतील याबाबत शंका आहे. कारण मराठा आरक्षणाचा प्रलंबित प्रश्न, त्यानंतर सिंधुदुर्ग येथील पुतळा कोसळण्याची दुर्घटना, या घटनानंतर राज्यात महायुती विशेषतः भाजप विरोधात वातावरण तयार झालेलं दिसतंय. त्यामुळे हे डॅमेज भरून काढण्यासाठीच महायुतीने राज्यात लाडकी बहीण योजनेमार्फत जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली. अशातच महायुतीत अजित पवारांना सोबत घेतल्याने आता भाजपमधील अनेक इच्छुकांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे हे नाराज नेते शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. समरजित घाटगे यांच्या प्रवेशानंतर हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक, अभिजित पाटील हे नेते शरद पवार गटात प्रवेश करू शकतात. अशा परिस्थितीत भाजपला राज्यात केवळ 60 ते 70 जागा मिळतील असे अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केले जात आहेत. त्यामुळे आता राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता टाइम्स नावने व्यक्त केलेल्या अंदाजावर शंका उपस्थित केली जाते. अशातच माध्यम आणि सर्वेक्षण संस्थांनी मागील काही निवडणुकांमध्ये केलेले सर्वे पाहिले तर या सर्वेच्या आकड्यांमध्ये आणि मूळ निकालातील आकड्यांमध्ये बरीचशी तफावत पाहायला मिळते. त्यामुळे आता टाइम्स नावच्या सर्वेत जरी पुन्हा एकदा महायुतीत त्यातही भाजपच्या बाजूने सकारात्मक वातावरण दिसत असलं तरी राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता खरंच भाजप पुन्हा राज्यात कमबॅक करू शकेल का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? विधानसभा निवडणुकीतून भाजप राज्यात पुन्हा कमबॅक करू शकेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.